Shri Swami Samarth, जय जय Swami samarth. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तुमचं सर्वांचं Swami samarth या चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर उद्या बुधवार सर्वपित्री अमावस्या आणि या अमावस्येच्या दिवशी तुम्ही जर काही उपाय केले, जर काही सेवा केल्या तर त्याचं फळ हे तुम्हाला अतिशय प्रभावी मिळतं. आता बघा, प्रत्येक अमावस्येचं महत्त्व देखील वेगवेगळं असतं. आपल्या हिंदू धर्मामध्ये सर्वपित्री अमावस्येला विशेष महत्त्व दिलं जातं, कारण सर्वपित्री अमावस्या ही आपल्या पितरांना समर्पित असते. या दिवशी पितरांच्या सेवेसोबतच आपल्या घरामध्ये भगवान श्री हरी विष्णू आणि माता लक्ष्मीची सुद्धा पूजा केली जाते. सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी ज्या पितरांचे श्राद्ध आपल्याला या पितृपक्षामध्ये तिथीनुसार करता आलं नाही किंवा काही अडचणी आल्या असतील किंवा काही जणांचं श्राद्ध तिथी आपल्याला माहीत नसते, तरी त्यामुळं सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी त्यांचं श्राद्ध केलं जातं. तसेच आपल्याला ज्या पितरांची श्राद्ध तिथी माहीत नसेल अशांचं श्राद्धसुद्धा आपण या दिवशी करत असतो. बघा, सर्वपित्री अमावस्येच्या दुसऱ्या दिवशी लगेचच शारदीय नवरात्रीला सुरुवात होणार आहे, म्हणजेच घटस्थापनेला सुरुवात होणार आहे आणि त्यामुळं या अमावस्येचं महत्त्व खूप अधिक आहे. प्रत्येक अमावस्येच्या दिवशी आपण छोटे मोठे उपाय हे करत असतो. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असं उपाय सांगणार आहे. उद्या बुधवार आहे. सर्वपित्री अमावस्येच्या दिवशी सकाळीच घरात तुम्हाला एका झाडाचं पान आणायचं आहे. हे पान आणल्यानं तुम्ही करोडपती होण्याची इच्छा जर तुमच्या मनामध्ये असेल तर ती देखील पूर्ण होईल. 7 पिढ्यांचं तुमचं दारिद्र्य नष्ट होईल आणि तुमची कठीणातली कठीण इच्छा पूर्ण होईल. आता असा हा अतिशय प्रभावी असा उपाय या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. पण तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. म्हणजे जेव्हा जेव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करीन तेव्हा त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. तसंच शेजारील बेल आयकॉनला देखील प्रेस करा आणि असेच माहितीपूर्वक व्हिडिओ नक्की पहा. आता पहा, आता अमावस्या म्हटलं की आपल्यातले काही जण खूप घाबरतात का आणि असं म्हणतात की अमावस्या हा दिवस वाईट आहे. परंतु अमावस्या हा दिवस वाईट नसून अतिशय चांगला मानला जातो. अमावस्येच्या दिवशी फक्त वाईट शक्तींचा प्रभाव जो आहे तर तो इतर दिवसांपेक्षा जास्त असतो आणि हा वाईट शक्तींचा प्रभाव तो खास करून ज्या व्यक्तीच्या कुंडलीतले ग्रह हे कमकुवत आहेत त्या व्यक्तींवरती जास्त होत असतो. त्याचबरोबर ज्या आजारी व्यक्ती असतात तर त्यांच्यावरती सुद्धा हा नकारात्मक शक्तीचा प्रभाव जास्त प्रमाणामध्ये पडत असतो आणि सोबतच घरातील जी लहान मुलं आहेत तर त्या मुलांवरती सुद्धा हा नकारात्मक शक्तीचा प्रभाव जास्त प्रमाणामध्ये पडत असतो. आणि म्हणून या दिवशी आपल्या घरामध्ये आपण जे काही छोटे उपाय करतो की जेणेकरून आपल्या घरातली जी नकारात्मक शक्ती आहे ती निघून जाईल आणि सकारात्मक शक्तीचा संचार होईल. आता मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर तो उपाय तुम्हाला उद्या करायचा आहे, म्हणजे उद्या सकाळी 12 वाजण्याच्या आधीच तुम्हाला हा उपाय करायचा आहे. जर तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही हा उपाय सकाळी 9च्या आधीसुद्धा करू शकता, म्हणजेच हा उपाय लवकर करण्याचा प्रयत्न करा. पण समजा हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत लेट आला आणि तुम्ही जर 12 वाजण्याच्या अगोदर हा उपाय केला तरीसुद्धा तुम्हाला चालेल. पण आता हा उपाय आपल्याला करायचा आहे किंवा बघा की असं म्हटलं जातं की हिंदू धर्मामध्ये अशी काही झाडं आहेत की त्या झाडांमध्ये साक्षात देवी देवतांचा वास असतो असं म्हटलं जातं. या झाडांसंबंधित आपण जर काही उपाय केले तर आपल्या घरातील अनेक अडचणी ह्या दूर होतात. जर तुमच्या घरामध्ये सतत वादविवाद होत असतील, कलह होत असतील, भांडणे होत असतील, नवरा बायकोंचं पटत नसेल किंवा तुमच्या घरामध्ये लक्ष्मी ही स्थिर राहत नसेल, लक्ष्मीची विशेष कृपा प्राप्त करून घेण्यासाठी, घरातील नकारात्मक शक्तींचा परिणाम दूर करण्यासाठी, इडापिडा निघून जाण्यासाठी हा उपाय तुम्हाला करायचा आहे. हा उपाय केल्याने तुमच्या घरामध्ये लक्ष्मी येण्याचे सर्व मार्ग मोकळे होतील. घरातील 7 पिढ्यांचे दारिद्र्य नष्ट होईल आणि तुमच्या मनामध्ये कठीणातली कठीण जरी इच्छा असेल तर ती देखील पूर्ण होऊन तुम्हाला प्रत्येक कामामध्ये यश मिळेल. तर तुम्हाला काय करायचं आहे की सकाळी सकाळी लवकर उठायचं आहे, स्नान करायचं आहे. स्नान केल्यानंतर तुम्हाला तुमच्या देवघरातले देवांची पूजा करून घ्यायची आहे आणि यानंतर तुम्हाला एक तांब्याचा कलश घ्यायचा आहे. या कलशामध्ये तुम्हाला शुद्ध पाणी टाकायचं आहे आणि एक चमचाभर तुम्हाला कच्चं दूध जे असतं तर ते टाकायचं आहे आणि यानंतर त्यामध्ये थोडेसे चिमूटभर काळे तीळ टाकायचे आहेत. सोबत तुम्हाला 2 अगरबत्ती घ्यायच्या आहेत आणि हे सगळं घेऊन तुम्हाला जायचं आहे रुईच्या झाडापाशी. आता या रुईच्या झाडापाशी जाताना जर तुमच्या घराजवळ समजा जर मोठं रुईचं झाड असेल किंवा जुनं झाड असेल तर त्यापाशी तुम्हाला जायचं आहे. आणि जर तुम्हाला अगदी जुनं झाड भेटलं नाही तर तुम्ही जे पण नवीन रोपटं उगवलेलं असतं तर तिथेसुद्धा तुम्ही जाऊ शकता. तिथं गेल्यानंतर तुम्हाला ह्या 2 अगरबत्ती प्रज्वलित करायच्या आहेत, त्या झाडापाशी लावायच्या आहेत आणि हे जल अर्पण करून त्या रुईच्या झाडाला अर्पण करायचं आहे. आता अर्पण करून झाल्यानंतर दोन्ही हात जोडून आपल्याला त्या रुईला मनोभावे प्रार्थना करायची आहे. रुईच्या मुळांमध्ये असं म्हटलं जातं की साक्षात गणेशाची प्रतिमा तयार होते आणि ती चमत्कारी लाभ देणारी प्रतिमा असते. तसेच या झाडाच्या पानांमध्ये आणि फुलांमध्ये साक्षात माता लक्ष्मीचा वास असतो. ज्योतिषशास्त्रानुसार ज्या घरासमोर रुईचे झाड असते त्या घरावर कधीही नकारात्मक शक्तींचा परिणाम होत नाही आणि घरावर कधीही जादूटोणा, तंत्रमंत्र यांचा वाईट प्रभाव देखील पडत नाही. अशा घरावर किंवा अशा घरातील लोकांवर महालक्ष्मीची विशेष कृपा असते असं म्हटलं जातं. आणि म्हणून आपल्याला या रोईला मनोभावे प्रार्थना करायची आहे आणि त्या रोईचं एक पान आपल्याला तोडून आणायचं आहे. आता ते पान तोडून आणल्यानंतर स्वच्छ धुवून पुसून काढायचं आहे आणि ते तुम्हाला थोडंसं बारीक करून घ्यायचं आहे. तुम्ही मिक्सरमध्ये बारीक करा किंवा तुमच्याकडे इतर कुठलंही भांडं असेल तर त्याच्यामध्ये तुम्ही बारीक करू शकता. आणि यानंतर त्यामधून आपल्याला 1 ते 2 थेंब रस निघेल एवढा रस आपल्याला काढायचा आहे. आणि यानंतर तुम्हाला हा रस एक मातीचा दिवा घ्यायचा आहे. या दिव्यांमध्ये तुम्हाला 2 फुलवाती लावायच्या आहे. 2 फुलवाती लावताना तुम्हाला ज्या साईडला आपण ती फुलवात प्रज्वलित करणार असतो त्या साईडला तुम्हाला एकत्र वळून घ्यायचे आहे. अगदी 2 फुलवाती तुम्हाला याच पद्धतीने घ्यायच्या आहेत आणि एकात एक करून तुम्हाला ती एक फुलवात बनवायची आहे.
यानंतर ती फुलवात तुम्हाला मातीच्या दिव्यामध्ये लावायची आहे. या दिव्यांमध्ये शुद्ध गाईचं तूप घालायचं आहे. तूप नसेल तर तुम्ही तेलसुद्धा घालू शकता. फक्त त्यामध्ये चिमूटभर तुम्हाला हळद टाकायची आहे, म्हणजे त्या तुपाचं पावित्र्य राखलं जाईल. यानंतर तुम्हाला रुईच्या पानाचा जो आपण रस काढला होता त्यातला 2 ते 3 थेंब रस तुम्हाला त्या तुपामध्ये टाकायचा आहे आणि तुम्हाला ते एकत्रितपणे मिक्स करायचं आहे आणि ही फुलवात घालून तुम्हाला ती प्रज्वलित करायची आहे. आता ही फुलवात जेव्हा तुम्ही प्रज्वलित करणार आहात तेव्हा त्यावेळी तुम्हाला काय करायचं आहे तर एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटमध्ये तुम्हाला तांदळाचं किंवा फुलाचं आसन द्यायचं आहे आणि त्याच्यावरती तुम्हाला हा दिवा प्रज्वलित करून ठेवायचा आहे. आता हा दिवा आपल्याला कुठं ठेवायचा आहे तर आपल्या घरामध्ये जिथं देवघर आहे तर त्या देवघरामध्ये हा दिवा आपल्याला ठेवायचा आहे. हा दिवा तुम्ही लावल्यानंतर जितका वेळ चालेल तितका वेळ तुम्हाला चालू द्यायचा आहे आणि संध्याकाळी तुम्हाला 6 वाजल्यानंतर त्यामध्ये जी वात शिल्लक राहील किंवा जे थोडंसं तूप शिल्लक राहील तर त्यामध्ये तुम्हाला 5 कापराच्या वड्या आणि 2 अखंड फुलांच्या लवंगा टाकायच्या आहेत आणि हे सगळं तुम्हाला तुमच्या घरामध्ये प्रज्वलित करायचं आहे. याचा संपूर्ण धूर तुमच्या घरामध्ये फिरवायचा आहे. तुमच्या घराच्या मुख्य दरवाजावरती सुद्धा तुम्हाला काही वेळासाठी ही जी मातीची पणती आहे ती तुम्हाला ठेवायची आहे. असं केल्यामुळे घरातील सर्व नकारात्मकता, इडापिडा ही नष्ट होईल. घरात अखंडपणे लक्ष्मी वास करेल. पैशांच्या तुमच्या अडचणी ज्या आहेत तर त्या अडचणी सुटतील किंवा त्या हळूहळू दूर होण्यासाठी तुम्हाला मदत होईल किंवा तुमच्या घरामध्ये जी अलक्ष्मी असेल, इडापिडा असेल तर ती कधीही प्रवेश करणार नाही. आणि म्हणून आपल्याला हा जो उपाय आहे तर हा उपाय करायचा आहे, कारण लगेचच दुसऱ्या दिवशी नवरात्र चालू होणार आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा, शेअर करा. कमेंट बॉक्समध्ये श्री Swami samarth ओम पितृदेवताय नमः लिहा.